नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत हरतालिकेचा उपवास करणाऱ्या महिलांनी कोणते व्रताचे नियम पाळावेत. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुखसमृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. तर मित्रांनो, आता आपण पाहूया हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण नियम. पहिला नियम म्हणजे एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. दुसरा नियम, हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रवांचे सेवन करू शकता. हरितालिका व्रताचा तिसरा नियम म्हणजे हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. चौथा नियम, हरतालिका तृतीयाच्या पूजेमध्ये पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. पाचवा नियम, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे.
सहावा नियम, हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूच्या मूर्ती तयार करून स्थापन करावी. शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. सातवा नियम, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. आठवा नियम, हा 16 शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नववा नियम असा आहे की उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. दहावा नियम, पूजेच्या वेळी सर्वाष्टीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. 11वा नियम, पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि हरतालिका व्रत सुद्धा पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. 12वा नियम, हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतानुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. 13वा नियम, हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसार उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ.